डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भक्तांचा दानधर्म. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 6 जुलै 2011 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भक्तांचा दानधर्म. देव भक्तीचा भुकेला तरी, देव भक्तीचा भुकेला तरी भक्तांकडून परीक्षा पाहिली जाते. कोणाची? देवाची. देव भक्तीचा भुकेला तरी भक्तांकडून परीक्षा पाहिली जाते. देव भक्तीचा भुकेला तरी भक्तांकडून परीक्षा पाहिली जाते. कधी उघड कधी छुपी देवाला संपत्ती वाहिली जाते. कधी उघड कधी छुपी देवाला संपत्ती वाहिली जाते. देवाला संपत्ती वाहिली जाते. पुन्हा एकदा पहिलं कडवं. देव भक्तीचा भुकेला तरी भक्तांकडून परीक्षा पाहिली जाते. देव भक्तीचा भुकेला तरी भक्तांकडून परीक्षा पाहिली जाते. कधी उघड कधी छुपी देवाला संपत्ती वाहिली जाते. कधी उघड कधी छुपी देवाला संपत्ती वाहिली जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. देव तर श्रीमंतच, मग पैसा श्रीमंतालाच दिला जातो. देव तर श्रीमंतच, मग पैसाही श्रीमंतालाच दिला जातो. त्यालाच दानधर्म म्हणतात. जो पैसा गरजवंताला दिला जातो त्यालाच दानधर्म म्हणतात. जो पैसा गरजवंताला दिला जातो, जो पैसा गरजवंताला दिला जातो. पुन्हा एकदा दुसरं कडवं. देव तर श्रीमंतच, मग पैसा श्रीमंताला दिला जातो. देव तर श्रीमंत, मग पैसा श्रीमंताला दिला जातो. त्यालाच दानधर्म म्हणतात. जो पैसा गरजवंताला दिला जातो त्यालाच दानधर्म म्हणतात. जो पैसा गरजवंताला दिला जातो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भक्तांचा दानधर्म.
देव भक्तीचा भुकेला तरी भक्तांकडून परीक्षा पाहिली जाते. देव भक्तीचा भुकेला तरी भक्तांकडून परीक्षा पाहिली जाते. कधी उघड कधी छुपी देवाला संपत्ती वाहिली जाते. कधी उघड कधी छुपी देवाला संपत्ती वाहिली जाते. देवाला संपत्ती वाहिली जाते. पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. देव तर श्रीमंतच, मग पैसा श्रीमंताला दिला जातो. देव तर श्रीमंत, मग पैसा श्रीमंताला दिला जातो. त्यालाच दानधर्म म्हणतात. जो पैसा गरजवंताला दिला जातो त्यालाच दानधर्म म्हणतात. जो पैसा गरजवंताला दिला जातो, जो पैसा गरजवंताला दिला जातो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भक्तांचा दानधर्म.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.